खर्च कमी करू नका, उत्पन्नाचा मार्ग वाढवा. भारतातील सर्वात मोठ्या सरकारी जीवन विमा कंपनी एल I चे विमा सल्लागार व्हा. स्वतःचे उत्पन्न स्वतः ठरवा, आकर्षक कमिशन मिळवा. स्वतः सर्वांगीण विकास तसेच आर्थिक प्राप्तीची अमर्याद संधी. कामाची वेळ, पद्धत व कामाचं नियोजन स्वतः ठरवा व त्यानुसार अंमल करा. मोफत भरतीपूर्व प्रशिक्षण, कोणतीही गुंतवणूक नाही. पात्रता किमान दहावी बारावी पास, वय अठरा वर्ष पूर्ण, ट्रेनिंग व परीक्षा पास होणं आवश्यक. संपर्क अरविंद बगाडे, विकास अधिकारी, L I C. Mobile number चौऱ्याण्णव बावीस एक्केचाळीस नव्याण्णव शून्य तीन, ब्याऐंशी शून्य आठ शून्य नऊ सदुसष्ट सोळा.
सदलगा शहरातील यासीन बागवान यांच्या गोडाऊनमध्ये देवगड हापूस आंब्याची आवक वाढली. सर्वसामान्यांना परवडणारा दर, त्यामुळे फळांचा राजा हापूस आंब्याची सर्वत्र रेलचेल. सर्वसामान्य जनता आंब्याच्या खरेदीत मनसोक्त आनंदी. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या वाय सी एफ फ्रूट मार्केटचे मालक यासीन बागवान यांच्या जुन्या बस स्थानकावर असणाऱ्या गोडाऊनमध्ये देवगड, रत्नागिरी, मालवण, वेंगुर्ला या भागातील ओरिजिनल हापूस आंब्यांची आवक वाढली असून या ठिकाणी झालेल्या सौद्यामध्ये ओला कच्चा आंबा पन्नास ते दीडशे रुपये किलो या भावाने, तर पिकलेला तयार आंबा प्रति डझन दीडशे ते साडेतीनशे रुपये या भावाने सौदा करून व्यापारी आंबा घेऊन विक्रीसाठी आपल्या भागात जात आहेत. या सौद्यामध्ये इचलकरंजी, कोल्हापूर, जयसिंगपूर, सांगली, सोलापूर, बार्शी, लातूर, उस्मानाबाद, रायबाग, निपाणी, संकेश्वर, कोल्हापूर, कागल, कुरुंदवाड येथील व्यापारी मोठ्या प्रमाणात दिसून येत असून आंबा खरेदी करून किरकोळ व्यापारासाठी नेत आहेत. त्यामुळे बाजारपेठ तेजी असल्याचं चित्र इथं दिसत आहे. कर्नाटकातील देखील आंब्यांची आवक वाढली असल्यामुळे आणि तुलनेने त्याचे दर महाराष्ट्रातील हापूस आंब्यापेक्षा कमी असल्यामुळे सर्वसामान्य लोकांना आंबा खाणं आता सोयीचं झालंय. त्यामुळे नागरिकांची वायसी फ्रूट मार्केट येथील गोडाऊनमध्ये किरकोळ व घाऊक व्यापाऱ्यांची वर्दळ वाढलेली असून दररोज दोन ते तीन ट्रक माल विकला जात आहे. इतर किरकोळ व्यापारी छोट्या छोट्या टेम्पोतून आपला माल आपापल्या गावी घेऊन जातानाचं चित्र आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.